नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराकडून अजूनही पावसास अनुकूल स्थिती आहे. आज अरबी समुद्रातून देखील कोकण किनारपट्टीच्या दिशेने म्हणजे पश्चिम किनारपट्टीला पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात अजूनही पावसाची परिस्थिती कायम आहे. जी एफ एस मॉडेलने पुन्हा एकदा पूर्व भारताकडून कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता दाखवली आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला हे क्षेत्र तयार होईल. विदर्भातही त्याचा आज परिणाम होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा पाऊसही केरळजवळील कमी दाबामुळे वाढण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने तरी विदर्भात मोठ्या पावसाचा अंदाज एक ऑगस्टला दिला आहे. त्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढू शकतं असा अंदाज आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाड्यातही विरळ पावसाचे प्रमाण वाढू शकतं. हे पावसाचं प्रमाण विदर्भात दोन तारखेला असेल आणि आता ते महाराष्ट्राच्या खास करून उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल. संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा विरळ पावसाला सुरुवात होईल. कोकणातील पावसाचं प्रमाणही पुन्हा दिवसेंदिवस वाढण्याची शक्यता आहे. एकूणच जी एफ एस मॉडेलने तीन तारखेला पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. साधारण चार तारखेला हे गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे, पण मात्र चार तारखेलाही कोकणात मोठे पाऊस होतील. पाच तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील विरळ स्वरूपामध्ये. आपण एकूणच बघतो की कोकण किनारपट्टीला पावसाची तीव्रता राहणार आहे आणि पूर्व विदर्भात पावसाची तीव्रता राहील या आठवड्यामध्ये. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल, मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढेल, मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढेल. थोडं पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण हलकंसं कमी राहील, परंतु सोलापूर जिल्ह्यापर्यंत, लातूर धाराशिवपर्यंत पुन्हा पुन्हा पाऊस तयार होतोय. केवळ सातारा आणि सांगली जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं. आज विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. इतरत्र पाऊस बऱ्यापैकी उघडण्याची शक्यता आहे, परंतु पुन्हा पुन्हा दुपारी पावसाचं क्षेत्र महाराष्ट्रात तयार होतंय. त्यामुळे आजही आपण बघू शकतो की जवळपास जळगावपासून तर सोलापूरपर्यंत एक पट्टा पावसाचा तयार होतो आणि जवळपास तो नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, लातूर, धाराशिव, सोलापूरपर्यंत प्रभावी होतो. कोकणातही पावसाचं प्रमाण राहणार आहे. त्यामुळे पावसाचा प्रभाव एकदम संपणार नाही. कमी दाबाचं क्षेत्र एक तारखेला विकसित होतो असल्यामुळे पावसाचं प्रमाण अधूनमधून एक तारखेला राहणार आहे. विदर्भात त्याचं प्रमाण थोडं एक तारखेला अधिक राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्याचा पूर्व भाग आणि अगदी सोलापूरपर्यंत पावसाचं प्रमाण वाढतंय. सोलापूरचा पूर्व भाग हा प्रभावी आहे पावसामध्ये. कोकणात पावसाचं प्रमाण तीव्र राहणार आहे. हा कमी दाब बऱ्यापैकी बरेच मॉडेल मध्य प्रदेशच्या उत्तरेकडून सरकताना दाखवत आहेत, त्यामुळे याचा प्रभाव महाराष्ट्रावर कमी पडेल असं दिसतंय. परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव तीन तारखेपासून जाणवण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या बऱ्याच भागात याचा प्रभाव जाणवेल. उत्तर कोकणात देखील याचा प्रभाव जाणवणं अपेक्षित आहे. त्यामुळे कोकणातही तीन तारखेला मुसळधार पावसाची शक्यता राहील. चार तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता अजूनही स्पष्ट आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये चार तारखेला मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं मोठं पावसाळ्यातून राहील. साधारण पाच तारखेपर्यंत या पावसाचा प्रभाव राहील असं दिसतंय आणि नंतर कोकणातील पावसाचा प्रभाव देखील कमी होणार आहे. पाच तारखेला काही विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. जे विभाग खास करून सुटलेले आहेत यामध्ये नाशिक पूर्वचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग आहे, अहिल्यानगरचा पश्चिमी भाग आहे किंवा बीड जिल्ह्याचे काही भाग आहेत. तर या ज्या ठिकाणी आता पाऊस झालेला नाही त्या ठिकाणी पाच तारखेला पावसाची शक्यता आहे. त्यामुळे पर्जन्यछायेच्या प्रदेशात थोडं पावसाचं प्रमाण पाच तारखेला असू शकतं असं दिसतंय. आणि एकदा हा पाऊस उघडल्यानंतर म्हणजे सहा तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण देखील कमी होईल. अधूनमधून एखाद दुसरी सरी झाली तरी पावसाचं प्रमाणच सहा तारखेपासून कमी होईल. विरळ स्वरूपात काही जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पाऊस पडेल, परंतु त्याचं प्रमाणही खूप कमी असण्याची शक्यता आहे. आपण बघतो या मॉडेलमध्ये कोकणातील पावसासहित पावसाचं प्रमाण कमी होतंय सहा तारखेपासून.